परंतु तो व्हिडिओ आल्यानंतर तुमच्या माध्यमातून मला कळल्यानंतर मी बीडमधनच लाईव्ह व्हिडिओ जारी केला की मी बीडमध्ये आहे. कदाचित ती महिला म्हणते की मारहाण झाली, तर हो, निश्चित मध्ये माझ्या आत्म्याने पुण्यात येऊन मारलं असेल. सोशल मीडियावरची विकृती संपवत नाही तर फेक अकाउंट तयार करतात, त्या महिलांना ब्लॅकमेल करतात आणि राजकारणाची ज्यांच्यासोबत स्पर्धा आहे त्यांच्या विरोधात व्हिडिओ काढण्यासाठी तयार करतात.
तर नेमकं काय झालं होतं? खरं तर असा काही प्रकार घडला का? कारण काही वेळानंतर आणखी एक व्हिडिओ आला ज्यामध्ये अं, असं काही नाही असं सांगितलं, तर नेमकं काय घडलं होतं?
काल मी बीडमध्ये डॉक्टर संपदा या महिला आत्महत्या फलटणमधली जी झाली तिच्या आई वडिलांना भेटायला आणि तिच्या भावाला कुटुंबाला भेटायला बीडमध्ये होते. सकाळीच मी बीडला चार वाजता गेलते आणि ज्यावेळी तुमच्या माध्यमातकडनं मला तो व्हिडिओ आला, माधवी मंदार खंडाळकर या व्यक्तीच व्यक्तीने लाईव्ह केले म्हणून की आणि त्याच्यात तुमचं नाव आहे की तिने व्हिडिओ केला होता, रुपाली पाटील, तिची बहीण, तिची मावशी अनेक गुंड येऊन मला मारत आहे. तिला बहुतेक माहीत नव्हतं, तिला जिनी जिनी व्हिडिओ करायला लावला होता ज्यांनी, तिला माहीत नव्हतं की मी पुण्यात नाहीये. तिने मे बी व्हिडिओ आपल्या टीव्ही वगैरे बघितलेला नसेल. परंतु तो व्हिडिओ आल्यानंतर तुमच्या माध्यमातून मला कळल्यानंतर मी बीडमधनच लाईव्ह व्हिडिओ जारी केला की मी बीडमध्ये आहे. कदाचित ती महिला म्हणते की मारहाण झाली, तर हो, निश्चित मध्ये माझ्या आत्म्याने पुण्यात येऊन मारलं असेल आणि मी बीडमध्ये आहे, पुण्यात गेल्यावर मी त्याची माहिती घेईल की काय खरा विषय आहे काय नाही. मग त्याच्यानंतर मी पुण्यात रात्री एक ते दोन वाजता आले. त्याच्या आधीच त्याच महिलेचा तो व्हिडिओ होता. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी सखोल सगळी माहिती घेतली. सदर व्हिडिओ महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली निलेश चाकणकर यांनी तिला करायला लावला होता, तो तिने केला आणि तो केल्यानंतर ज्यावेळी तिने हे आरोप केले, लक्षात घ्या मी तर इथे नव्हतेच. जर मी इथे नसताना तिने तर सांगितलं की रुपाली पाटीलनी मला मारलं, तर चाकणकर ताई तिला सांगायला विसरल्या की त्या बीड इथे नाहीयेत, बीडमध्ये आहेत. तो राहिल्यामुळे मला वाटतं ते सगळं बिंग फुटलं आणि तिला तिची ती जी काही माधवी मंदार खंडाळकर आहे, लग्नापूर्वीचं तिचं नाव आहे माधवी रवींद्र रणधीर, ती या शुक्रवार पेठेमध्ये राहते. ती लहानपणापासून आमची आमचे कुटुंबाचे संबंध आहेत, शाळेत कॉलेजमध्ये. मी मनसेमध्ये लोकप्रतिनिधी असताना ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र असताना रुपाली चाकणकर सोबत तिने काम केलेलं आहे.
आतापर्यंत मी कधी बोलले नाही, कारण का अनेक महिला मला येऊन तक्रार करत होत्या. रुपाली चाकणकर, सोनाली गाडे, प्रज्ञा खोस, प्रज्ञा चव्हाण, खोसर बाई, सुफी म्हणून एक मुलगा आहे, त्यांचा पी ए तो पटेल, काय त्याचं नाव मी विसरले, रफिक लतीफ पटेल, ही लोक सोशल मीडियावरची विकृती संपवत नाही तर फेक अकाउंट तयार करतात, त्या महिलांना ब्लॅकमेल करतात आणि राजकारणाची ज्यांच्यासोबत स्पर्धा आहे त्यांच्या विरोधात व्हिडिओ काढण्यासाठी तयार करतात. याचा अजून एक पुरावा, तुम्हीच सोनाली गाडेबद्दलची एक व्हिडिओ केला होता. शरदचंद्रजी गटातल्या ज्या मोरेताई होत्या त्यांना ती बोलली होती, त्याच्यामध्ये सुद्धा तिने आमची नावं घेतली होती. पण मी तेव्हा हे सगळं इग्नोर केलं की ठीक आहे. आणि ज्या महिला मला तक्रार करत होत्या की चाकणकर ताई मानसिक शारीरिक शोषण करतात, आमचे प्रायव्हेट पा-, पार्टीचे फोटो व्हायरल करू, तुला हे करू, तुझं मी काम केलेलं आहे, माझ्यासोबत तुला कामच करावं लागेल, तू ह्याच्याशीच का बोलली, तू त्याच्याशीच का बोलली, अशा तक्रारी माझ्याकडं आहेत. त्या तक्रारी माननीय, अ, राज्य राज, अ, प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे साहेबांना दिलेल्या आहेत, अ, माननीय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादांकडे दिलेल्या आहेत, सुनेत्रा वहिनींकडे सुद्धा दिलेल्या आहेत. पण त्या महिला रुपाली पाटील सा-, ठोंबरे सारखं समोर येऊन लढा देऊ शकत नाही. त्यांच्या कुटुंबाची त्यांना भीती आहे, ते उद्ध्वस्त होईल, सोशल मीडियातनं त्याचा घाण प्रचार होईल, आमची पोरं बारं आहेत, असं करून त्या महिला रडत होत्या. परंतु यावेळी रुपाली निलेश चाकणकरांचा गडी चुकला. ही रुपाली पाटील ठोंबरे साम दाम दंड भेद संविधान मानणारी आहे. मी एक वकील आहे प्रॅक्टिसिंग, त्यामुळे त्यांनी जो माझ्यावर नेहमीप्रमाणे इतर महिलांना जो त्रास देण्यासाठीचा वार केला तो मी पुराव्यासकट हाणून पाडलेला आहे. आणि मी कोणाकडेही तक्रार करायला जाणार नाही, मी कायद्याने तक्रार करणार आणि मी तुमच्याकडं कायद्याने समोर आणलेला आहे. मला तुमच्या माध्यमांना विनंती करायची आहे, आम्ही मी राजकारणात काम करते, मी एक वकील आहे. सोशल मीडियावर कुठलीही महिला लाईव्ह करते त्याची शहानिशा करा. ती मानसिक बिघडलेली असती, तिने कुणाची तरी सुपारी घेतलेली असती, तिने कुणाशी तरी सेटलमेंट केलेलं असतं आणि तिला हे सेटलमेंट लावणारे फक्त पुरुष नाहीयेत, चाकणकर ताई सारख्या विकृत महिला आहेत पदावर की ज्या गैरवापर करतात.
हे मी का बोलते? वैष्णवी हगवणे प्रकरण झालं, मयुरी हगवणेनी त्यांच्यावर जे काही ताशेरे ओढले, हे रुपाली पाटील ठोंबरेंनी मयुरी हगवणेला नाही सांगितले. तिचा जो काही त्रास होता तो तिने सांगितला. चाकणकरबाईंनी लगेच माझा दोन हजार एकोणीस मध्ये ज्या महिलेला मी न्याय देण्यासाठी पोलीस चौकीमध्ये समोरच्यांनी ज्या घाण पद्धतीने शिव्या दिल्या त्याला जशाच्या तशा मी दिल्या, तर तो व्हिडिओ काढून व्हायरल केला. त्याच्यानंतर आताही परत दुसरी परिस्थिती, डॉक्टर संपदा जी बिचारी महिला आत्महत्या केली तिच्याबद्दल तुम्ही चारित्र्यावर हनन करताय. कसं महाराष्ट्राची लोक, कसे राजकारणी, कसे महाराष्ट्रातील जनता सहन करेल लेकीला मारलेलं? नाही करू शकत. तिचं चारित्र्य हनन नाही करू ऐकून घेऊ शकत. अहो मी काल बीड मध्ये गेलते, मला कुठून गेले असं झालं होतं. एवढा रोष त्या आई बापांचा होता, एवढा रोष त्या काकाचा होता. तुम्हाला कुणी अधिकार दिलाय त्या महिलेचं चारित्र्य हनन करण्याचा?
तर मग इतकी जर का नाराजी त्यांच्या विरोधात, तरी तुम्ही पक्षात आहात, म्हणजे तुम्ही एकाच पक्षात आहात, काही कारवाई का होत नाही?
मग तुम तिच्यामुळं तिच्यामुळं मी पक्ष सोडावा असं तुमचं म्हणणं आहे का?
नाही नाही तुम्ही वरिष्ठांकडे तक्रार करा किंवा कारवाई का होत नाही असं म्हणणं आहे.
मी हे बघा, आतापर्यंत ती ज्या काही गोष्टी करत होती, मला महिलांच्या तक्रारी ज्या येत होत्या माझ्याकडे येण्याच्या ऐवजी त्या पक्षाकडे सुद्धा गेलेल्या आहेत, तर तिच्यावर कारवाई हे प्रदेश अध्यक्ष यांनी करणं गरजेचं आहे, अजितदादांनी करणं गरजेचं आहे. जर तिच्यामुळे महिलांची घरं उद्ध्वस्त होत असतील, महिला एक तर महिला सुसाईड करायला निघाली होती, मला तिचं नाव नाही तुमच्या समोर सांगायचं, परंतु ते पक्षाला माहिती आहे. तिने त्यांना एस एम एस केला होता की तुमच्या, कारण का तिने त्या संगीता वानखडे या बाईकडनं एक व्हिडिओ जारी केला होता, एक एक्स वाय झेड व्यक्तीचा. ती बाई डिप्रेशन मध्ये गेली आणि सुसाईड करत होती. त्याच वेळेला तिच्या मैत्रिणींनी माझ्याकडे आणल्यामुळे तिला ऍटलिस्ट सुसाईड करू नको एवढा धीर मी दिला आणि जी काय आहे ती कायदेशीर लढाई लढ, हे काम केलेले.
ओके, मग तुमची मग तुमची मागणी काय आता पक्ष?
त्या माझी मागणी आहे, एकतर ज्या संपदा डॉक्टर च्या बाबतीत महाराष्ट्राची मागणी आहे, ती मागणी जी आहे त्याचा निश्चित आमच्या वरिष्ठांनी विचार करावा आणि पक्षामधल्या ज्या महिलांना आयोगाच्या मुख्य पदावर बसून त्रास देणार असतील तर त्यांना त्या पदावर बसण्याचा अधिकार नाही. माझ्यासारख्याच्या सगळ्या या गोष्टी त्या करू शकतात. मग मी पुन्हा सांगते की मी लढायला खंबीर आहे, मी कुणाकडे मदत मागणार नाही. मी कायदेशीर रुपाली निलय चाकणकरला आजही तुमच्या माध्यमातून सांगते, साम दाम दंड भेदानी तुम्ही ज्या प्रति वार ज्या भागाने माझ्याकडे करताल त्या दुपटीने तो वार तुम्हाला मी पलटून लावलेला दिसेल. परंतु महिलांचं आयुष्य बर्बाद करू नका. त्यांना मुलं बाळं आहेत, तुम्हाला एवढं सुंदर पद, एवढं छान पद दिले, त्याचा वापर करण्याची अक्कल तुम्हाला नाहीये. त्याला रुपाली पाटील ठोंबरेचा दोष नाही. राजकारणातली स्पर्धा कामावर करा. हे अशा कुरघोडी करून तुमचंच व्यक्तिमत्व, तुमचीच जी वृत्ती आहे ती लोकांसमोर आणली. आणि सोशल मीडियाच्या दोनच गोष्टी सांगते, महिलांनी चुकीच्या कुणालाही बळी पडू नका, खोटे व्हिडिओ व्हायरल करू नका, स्वतःचा तमाशा करून घेऊ नका, स्वतःचं कुटुंब उद्ध्वस्त करून घेऊ नका आणि जे राजकारणी असे तुमच्याकडनं करून घेतील त्यांना थारा देऊ नका.